जय शिवराय मित्रांनो, मी Prashant Rathod. आपल्याला स्वातंत्र्य मिळवून सत्तर पंच्याहत्तर वर्षाचा वरचा कालावधी गेला. अनेक सरकार आले, नवीन नवीन सरकार चेंज होतात. प्रत्येकाचा एकच अजेंडा असतोय की गरिबी हटवा. आत्तापर्यंत गरिबी काय बऱ्यापैकी हटवली नाही, पण गरीब हटले गेले. आत्ता मी विट्यामध्ये जो आमचा विट्यातील वरचा मांगोडा, म्हणजे दोन मांगोडे आहेत आमचा, एक विट्याजवळ बुरजाजवळचा आणि खालचा वरचा, फुलेनगरमध्ये आहे मी आत्ता. तर प कित्येक लोक आली गेली, पण ह्या वस्तींचा जो विकास आहे, विकास काय कुठं दिसत नाही. विकास हा पाना पानावर म्हणजे कागदावरच आहे. रस्ता गटारी म्हणजे विकास नव्हे. आज आमची ही जी माणसं आहेत ह्यांना शैक्षणिक शिक्षणामध्ये कुठेही पुढाकार नाही किंवा यांची पिढी सुधारावी, पुढं मोठी व्हावी, आर्थिक स्तर वाढावा, आरोग्य ह्यांचं चांगलं असावं, ह्यांचं राहणीमान चांगलं असावं, याच्याबद्दल कोणीही पुढाकार घेताना दिसत नाही. कुठली संस्था असेल, कोण राजकीय पुढारी असतील, फक्त येतात मतासाठी. आता ह्या मावशीने पण घरकुलसाठी अर्ज दिला होता, त्यांचा अर्ज काय मंजूर झाला नाही आणि त्यांची परिस्थिती बघताय आता कसं बऱ्याच गोष्टी आहेत असं दाखवायचं म्हटलं तर. <clears throat> या तर
गॅस पण नाही आमच्या घरात.
काय गॅस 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 इकडे इकडे मावशी.
करतो मी आम्ही काय
गॅस गॅस आहे का?
नाही, काहीच नाही.
गॅ गॅस पण आहे. आणि उज्ज्वला योजना जी मोदींच्या राज्यामध्ये चालू केलेली आहे ती कुठं आहे? हो का, चूल आहे, चूल, चुलीवर चाललंय त्यांचं. ही परिस्थिती आहे. थोडक्यात काय, मला प्रश्न जो विचारायचा आहे विट्यातील दोन कुटुंबांना विचारायचा आहे. एक बाबर कुटुंबीय आणि एक पाटील कुटुंबीय. हे दोनच कुटुंब आजपर्यंत सत्तेत आहेत, तिसरे कुटुंब काय असं नाही आहे. मग मी तुम्हाला दोघांनाच प्रश्न विचारणार, बाकीचं कुणाला विचारू शकत नाही. तुम्ही रस्ते गटारी दिल्या म्हणजे आमचा विकास नाही. आज परिस्थिती काय आहे, ह्या दोन्ही मांगोड्यातला जर विचार केला, इथली जी युवा पिढी आहे, तरुण पिढी बऱ्यापैकी व्यसनी आहे, नको त्या व्यसनाला लागलेल्या आहे, गांजा ह्याच्या चरसमध्ये ही आहेत, हे सगळ्याला माहीत आहे. पण त्यांना त्यातून काढून ह्यांचा आर्थिक स्तर किंवा त्या मुलांना व्यवसाय लावावे म्हणून कोणीही ही घेत नाही. प्रत्येकजण पुढारपण करा इथं येतं, पण ह्या माणसाच्या वेदना कुणाला कळत नाहीत. खूप दुःख होतं अशा काही गोष्टी बघितल्या, कारण त्या परिस्थितीत मी स्वतः गेलेलो आहे. तर काय ह्या लोकांना सुद्धा कळलं पाहिजे, अहो तुमचा फक्त वापर होतोय, तुम्ही डोळसपणे आता जे इलेक्शन चालू आहे विटा नगरपालिकेचं, तुम्ही मटणं, श्रीखंड, पनीर, दारू चार रुपये खाऊन तुम्ही मतं करताय, पण तो कॅन्डिडेट त्या लायकीचा, त्या ॲबिलिटीचा आहे का तुम्ही बघताय का? तसं मी ह्या समाजाला पण दोष देतोय. तुमच्या तुमच्या डिवायडेशन केले गेले, आधे उधर जाओ आधे इधर जाओ आणि जैसे थे राहा तुम्ही, तुम्ही फक्त गुलामी करायला जन्म आलाय असं आहे. आंबेडकरांनी सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, ह्याच्यातलं एकही वाक्य तुम्ही किंवा तुम्हाला लागू होत नाही. म्हणजे ह्या समाजाचं पण खूप दर दुर्दैव आहे. आपण बी सी समाजामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये विभागले गेलो आहे.
ह्याचा फायदा नाही. थोडक्यात काय तर ह्याच्यावरनं आपल्याला जे आंबेडकरांना आरक्षण दिलं गेलं ते आरक्षण इथं फेल झालेलं आहे. म्हणजे त्या आरक्षणाचा काही उपयोग नाही. आपण आरक्षणामधून आम्हाला या गोष्टी मिळतील त्या गोष्टी मिळतील म्हणून आपण जे भांडतोय ना, काय नाही, तुम्हाला पण यातून बाहेर पडून तुम्हाला तुमच्या ह्याच्या बाहेर आलं पाहिजे. आंबेडकरांना तुम्ही दिलंय ब बऱ्याच म्हणजे संविधान आपण म्हणतोय, पण संविधान हे कुणासाठी आहे हो? नावाला फक्त संविधानाची प्रत आहे. याच्यामध्ये ज्या लोकांचा जीवनमान उंचवण्यासाठी किंवा मूळ प्रवाहात येण्यासाठी ज्या गोष्टी होत्या त्या कुठेही दिसत नाही. अजूनसुद्धा तुम्ही आला तर आमच्याकडे तुम्हाला असे पाण्याचे बॅरल दिसणार भरून ठेवलेले. हां, आता ही नाणी म्हणजे आपण ज्याला बाजलं वगैरे म्हणतो, जे आंघोळी करायचं, कुठं आहेत संडास बाथरूम ह्या लोकांचे कुठे आहेत? कधी कोणी विचार केलाय? नाही करणार. का करणार? तुम्ही तुमचं कुटुंबाचं बघताय आणि मी दोनच कुटुंबाला इथलं विट्यातल्या बाबतीत मी प्रश्न विचारतोय, ह्याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. बाकीचा मला विकास मॉडेल सांगू नका, बाकीचे विट्या संस्कृती कल्चर काय सांगू नका. ज्या वेळेला ब्राह्मण गल्ली किंवा विटाचा जुना गाव भाग तयार झाला त्यावेळेस ही पण वस्ती त्याच्या आधी त्याच्या आधीपासूनची आहे. मग का विकास होत नाही ह्या लोकांचा कायम? आता इथली माता भगिनी अशी आहे की घरातला एक व्यक्ती जर मुलगा जर दारूच्या ह्याच्यात व्यसनी असेल, काय काम करणार तर बिचारी दुसऱ्याच्या घरचं भांडी धुणं करून कुटुंब चालवते. पण आर्थिक स्तर, राहणीमान शून्य. त्यांना कायम तुम्ही दाबले असं. कारण काय आहे, आता वास्तव बोलतोय मी, जर ही लोकं शिकली मोठी झाली तर आपल्या पाठीमागे येणार नाहीत. ह्या बेसमधून मला असं वाटतं की तुम्हाला ह्या समाजाला दाबायचा तुम्ही प्रयत्न करत आहात. योजना ना ह्यांच्यासाठी योजना आत्तापर्यंत ह्या दोन्ही खालचा वरचा मांगडा फुलेनगर आणि ही वर जे आहे आंबेडकर नगर, याच्यामध्ये आत्तापर्यंत किती पैसा आला, कुठे गेला हो? कुठं आहे तुमचा विकास? कागदोपत्री फक्त पैसा झिरोला गेलाय. ह्यांच्यासाठी कुणी केलं नाही आहे. आणि कसं आहे आता ह्या युवा पिढीला आता आदर्श ठेवायचा कोणाचा? नुसतं आंबेडकर आंबेडकर म्हणून आज देशामध्ये अराजकता माजवल्या त्या आंबेडकर नावामुळे. तुम्ही आंबेडकरांचा चांगले विचारच नाहीत घेताय का तुम्ही? एका हातानं टाळी वाजत नाही, दोन्ही हातानं वाजते. लक्षात घ्या, ही लोकं आपला वापर करून घेतात, पण आपल्याला पण कळलं पाहिजे की आपण काय करतोय काय नाही. तर इथली कुटुंब फक्त तुम्हाला नगरपालिकेमध्ये कचरा महिला उचलायलाच ह्या लोकांचा तुम्ही उपयोग करून घेताय. आणि कधी कुठल्या टेंडरमध्ये हे लोकं नाहीत. ॲक्च्युली जे आता मग एवढं मोठं कचऱ्या टेंडर असतं, ॲक्च्युली ह्या इथल्या कुटुंबाचा त्या अधिकार आहे ते टेंडर भरायचा, ग्रुपमध्ये एखादी सोसायटी बनवून त्या लोकांचा अधिकार असतो त्यात मोठं व्हायचा. अजूनही तुम्ही सन्मान करताय लोकांनी इथल्या कचरा उचलायचा. अहो का ह्यांना काय दुसरा अधिकार नाही का? का कचरा उचललं पाहिजे? कचऱ्याच्या गाडी तेच लोकं, ड्रायव्हरी तेच लोकं, सगळ्या ज्या कामाला आंबेडकरांनी विरोध केला तेही काम अजून त्याच लोकांच्याकडं आहे. म्हणजे ते काम त्यांना सुटलं नाही. ह्याच्या कोणीही ह्या समाजातली आता शिकलेली मंडळीसुद्धा आता काय शिकलेल्या लोकांना सुद्धा राग येईल तुमच्यातल्या. अहो तुम्ही शिकताय, करताय, मोठं होताय आणि जेव्हा एखादा समाजाचा माणूस येतो तेव्हा ओळख देत नाही. तुम्ही गॅजेट करून हे करून तुम्ही तुमचं आडनाव बदलून घेताय, तुम्हाला तुमच्या जातीची लाज वाटते. आंबेडकरांना असं सांगितलं नव्हतं. अहो तुम्ही एक शिकला की बाकीची शिकून त्याला हात धरून मोठं करतील, ते सुद्धा इथं कुठं घडताना दिसत नाही आहे. आणि आता कसं आहे बघा, प्रत्येक कामाला ज्या खालच्या काम आपण आज सोडायचं म्हणतोय तर ते सोडणं अजून परत तुम्ही कुठेही गेला पूर्ण भारतभर तरी हीच परिस्थिती आहे. विचित्र प्रकार आहे. जर तुम्हाला ह्याच्यावर काय करता आलं, नेत्यांना विनंती आहे तर ह्यांचं जीवनमान उंचवा आणि मग बघा बदल होईल. अशी गरिबी काय हटणार नाही आहे.